शेतकरी बंधूंनो, टरबूज संदर्भात आता उन्हाळ्याची तीव्रता थोड्या जाणवू राहिल्या. आपल्या टरबूजच्या प्लॉटला हे आपले बेड होते 8 फुटावर. 8 फुटावर बेड असल्यामुळे काय झालं, वेलची मल्चिंग फळाला पूर्णपणे झाली नाही. फळाला डार्क स्पॉट पडत आहेत, उन्हाचे सनबर्निंग होऊ शकते. या माध्यमातून आपण टरबूजसाठी एक आगळावेगळा प्रयोग राबवला आहे. पेपरच्या साह्याने टरबूजला मल्चिंग करणं, कवर करणं, जेणेकरून आपल्या टरबूजला उन्हाच्या माध्यमातून सनबर्निंगचा धोका होणार नाही आणि आपल्या फळाची क्वालिटी ही अतिशय छान प्रकारे राहील. यासाठी आपण हा एक आपण जुगाडू प्रयोगाला म्हणू शकतो. हा एक जुगाडू प्रयोग आपण केलेला आहे टरबूजच्या प्लॉटला. या रद्दी पेपरच्या माध्यमातून आपण आपल्या फळावर मल्चिंगचा प्रयोग केला आहे, जेणेकरून आपल्या मालाला डार्क स्पॉट पडू नये यासाठी. अशा प्रकारे शेतकऱ्यांनी आपल्या पीक वाचवण्यासाठी वेगवेगळे जुगाड करायला हरकत नसते. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.